निर्दयपणे जनावरांना डांबून कुठलाही दाखला नसताना गोवंश जातीच्या जनावरांची वाहतूक करणाऱ्या एका वाहनावर कारवाई करत एकूण तीन लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. प्रकरणात पोलीस कॉन्स्टेबल पियुष राजपूत हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते अकरा मे रोजी लोकसभा निवडणुकीच्या भरारी पथकासोबत असताना तांदुळवाडी शिवारात पथक वाहनाची तपासणी करत होते. दरम्यान एक अशोक लेलँड वाहन तपासणीसाठी थांबण्याचा इशारा देऊनही न थांबल्याने पथकाने त्यांचा पाठलाग करून काही अंतरावर वाहन पकडून तपासणी केली. तेव्हा वाहनात एक गाय व तीन बैल पथकाला दिसून आले. चालकाला विक्रीबाबतचा दाखला विचारला असता त्याच्याकडे विक्रीचा दाखला नसल्याचे त्याने पथकाला सांगितले व सदरील जनावरांची वाहतूक ही देवगाव रंगारी येथील कसाई फारुख उस्मान शेख यांच्या सांगण्यावरून करत असल्याचे त्याने पथकाला सांगितले. या प्रकरणात पोलिसांनी चालक अरबाज गफूर शेख, राहणार देवगाव रंगारी याच्यासह फारुख उस्मान शेख यांच्या विरोधात शेलगाव पोलीस ठाण्यात प्राण्यांचा छळ अधिनियम सन एकोणीसशे साठसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास शिल्लेगाव पोलीस करत आहेत.